नमस्कार मित्रांनो, मी रवी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Kokanatla Ravi. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी आणि तो व्हिडिओ म्हणजे आहे, आम्ही चाललो आता जंगलामध्ये. मी आलो होतो गावाला, कालच सकाळी गावाला आलो. आता आम्ही चाललो होतो जंगलामध्ये. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. नंतर बाकी जे काय आहे ते मी तुम्हाला सांगत राहीन. त्याआधी आपण व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर का व्हिडिओ संदर्भात काही तुमच्या विचार असतील तर कमेंट करून नक्की आम्हाला सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, असं आहे, या कोकणामध्ये आहे ना चढ उताराचे रस्ते आहेत आणि अजून आम्ही आत्ता जस्ट आलो आहे. आता थोडंसं इकडे राईटला जाऊ आणि वरती चढायला सुरुवात करू. आत्ता पावसाळा आत्ताच संपला आहे, त्यामुळे गरमी एवढी वाढली आहे ना, गरमी खूप होते. आता आपल्याला इथून वरती जायचं आहे. चला तर लवकर आपण सुरुवात करू. मी आता चाललो आहे पुढे आणि हा पर्याय हा पर्याय आता सुकलाय, पावसाळा संपल्यामुळे आज सुकला. आता मी चाललो आता इथून वरती, खूप सांभाळून जावं लागतंय. आता इथून रस्ता शोधत शोधत जायचंय. या या तुम्ही पण या. जंगल झालंय जास्त, पण असं येणं जाणं नसल्यामुळे ना हे जंगल एवढं म्हणजे घनदाट झालंय. बघा, हे बघा, काजूची झाडं दिसायला लागले. हे बघा, हे काजूचं झाड आहे, बघा पसरलंय बघा.
हे बघा, हे काजूचं झाड आहे, मस्त पसरलंय. आता थोडंसं आम्ही इथे थांबतो, दोन मिनटं रेस्ट घेतो आणि मग अजून आपण वरती जाऊया. काटा पायामध्ये अडकला आहे, गालडा. त्यानंतर आता खूप वरती आलो आपण, अजून वरती चाललोय, पण खूप रस्ता रस्ता बनवायला खूप मेहनत करावी लागते. तर आता विचार असा करतोय, पुन्हा आल्या रस्त्यानेच रिटर्न जायचा विचार करतोय.